Delhi तून एक महत्त्वाची घडामोड घडलेली हाती येते. Delhi तल्या तक्षशिल हॉटेलमधून 3 कोटी 25 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. आमचा Delhi चा प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्याला अधिक माहिती देतील. प्रशांत, काय तपशील?
रेश्मा, Delhi क्राईम ब्रांच आणि इन्कम टॅक्सची ही संयुक्त कारवाई आहे. काल रात्री क्राईम ब्रांचला अशा पद्धतीची टीप मिळालेली होती आणि त्यानुसार ही रेड टाकण्यात आलेली आहे. करोलबाग परिसरामधलं Delhi च्या तक्षशिल नावाचं हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये मुंबईतल्या काही लोकांनी 2 रूम बुक केलेल्या होत्या आणि ज्यामध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणातली रोकड जी आहे ती या ठिकाणी आणलेली होती. जी शक्यता व्यक्त केली जाते त्याच्यानुसार हा सगळा पैसा जो आहे तो हवालाचा आहे. हवाला ऑपरेटर जे आहेत मुंबईतले त्यांनी हे पैसे काळ्याचे पांढरे करण्यासाठी या ठिकाणी आणलेले होते आणि एक विशेष एक्सपर्ट जे आहेत त्यांची मदत याच्यामध्ये घेण्यात आलेली होती, जेणेकरून एअरपोर्टवरच्या ज्या स्कॅनिंग मशीन्स आहेत त्याच्यामध्ये या नोटा पकडल्या जाऊ नयेत याच्यासाठी त्यांचं पॅकेजिंग देखील अतिशय वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं होतं. मात्र क्राईम ब्रांच टीप मिळाल्यानंतर ही सगळी रक्कम हस्तगत केलेली आहे. 5 लोकांना या संदर्भात सध्या ताब्यात घेतलेलं असून त्यांची चौकशी सुरू आहे.
निश्चित प्रशांत, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.